मुंबईच्या सिनेसृष्टीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ते म्हणजे मुंबईजवळील काश्मीरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी छापा टाकून वेश्या व्यवसाय रॉकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत पोलिसांनी अभिनेत्रीला चक्क अटक केली आहे. तसेच दोन मालिकांमधील महिला कलाकारांची सुटका देखील केली असून पोलिसांनी सापळा रचत आरोपींना रंगेहात पकडला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास देखील केला जात आहे. अनुष्का मोनी मोहनदास, वय वर्ष 41 असं अभिनेत्रीचे नाव आहे. मीरा रोडच्या ठाकूर मॉलमध्ये हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय सुरू होता. याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक शाखेला मिळाली होती. सापळा रचून पोलिसांनी हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट मात्र उघडकीस आणला आहे. पोलिसांनी सुरुवातीला गुप्त माहिती मिळवली होती. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दोन बनावट ग्राहक तयार केले. आरोपींनी ग्राहकांना काश्मीरी येथील एका मॉलमध्ये बोलावून घेतले. पोलिसांनी सापळा रचला आणि याच दरम्यान आरोपींना पैसे घेत असताना पोलिसांनी रंगेहात पकडला आहे.